गणपती आले की आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतो, पण हे आंब्याच्या रसातले मोदक आपण आंब्याच्या सीझनमध्येच बनवू शकतो. तर या संकष्टीला हे नक्की ट्राय करा. इथे मी एक चमचा तूप घेतलेले आहे. यामध्ये मी एक चमचा खसखस घालून याला बारीक गॅसवर छान परतून घ्यायचं आहे. खसखस परतले की यामध्ये मी एक चमचाभर कापलेले काजू ॲड करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता. यानंतर यामध्ये मी लगेच दोन कप खिसलेला नारळ ॲड करून घेतलेला आहे. आपल्याला याला जास्त वेळ परतायचे नाही. लगेच यामध्ये मी एक कप गूळ ॲड करून घेतलेला आहे. याला एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. थोडंसं गूळ मेल्ट होऊन द्यायचं आहे. गूळ सगळा मेल्ट नाही झाला तरी आपण जेव्हा यामध्ये आंब्याचा रस घालू तेव्हा तो मेल्ट होईल. इथे मी एक कप आंब्याचा रस घालून घेणार आहे. याच्यामुळे आपल्या नारळाच्या सारणाची चव अतिशय सुंदर होते. मँगो पल्प ॲड केल्यावर आपल्याला हे सारण व्यवस्थित ड्राय करून घ्यायचे आहे. पाच मिनिट परतल्यावर यामध्ये शेवटी मी वेलचीची पूड ॲड करून घेत आहे. या प्रमाणामध्ये आपले सारण ड्राय झाले पाहिजे. हे सारण मोदकामध्ये अगदी रसरशीत छान लागते. आपले सारण बनलेले आहे. याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण उकड काढून घेऊया. उकड काढताना दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी पाणी आणि एक वाटी आंब्याचा रस वापरायचा आहे. इथे मी चवीपुरते थोडेसे मीठ ॲड करून घेतलेले आहे. पाणी उकळले की यामध्ये एक वाटी मी मँगो पल्प ॲड करून घेतलेला आहे. याला आता आपल्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. पाणी उकळले आहे. यामध्ये आपण तांदळाचे पीठ हळूहळू ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे. दहा मिनिटानंतर ही उकड आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायची आहे. उकड आता हात लावता येणार नाही इतकी गरम आहे. त्यामुळे इथे मी पोटॅटो स्मॅशरचा वापर करून याला छान मळून घेणार आहे. याच्याने आपले पीठ चांगले मऊ होते. पाच मिनिट स्मॅशरने पीठ स्मॅश केल्यानंतर पीठ चांगले कोमट होते आणि आपण याला हात लावू शकतो. आता हाताने हे पीठ छान मळून घ्यायचे आहे. पीठ इथे हाताने मळल्यानंतर ते थोडेसे स्टिकी होते, तर एक अर्धा चमचा तूप ॲड करून याला मऊ असं पाच मिनटं अजून मळून घ्यायचे. मोदकाचं पीठ तुम्ही जितकं जास्त छान मळून घ्याल तितके आपल्याला पारी बनवायला सोपं जातं.
पीठ इथे रेडी झालेले आहेत. आता आपण मोदक बनवून घेऊया. मोदक बनवताना छोटासा गोळा घेऊन हाताने आपल्याला त्याची पारी बनवायची आहे. पीठ जर बोटांना चिटकत असेल तर असं तूप लावून घ्यायचं आहे बोटांना आणि यानंतर शक्य तितकी पातळ अशी पारी बनवायची आहे. मोदकाची पारी जर जाड राहिली तर मोदक अजिबात चांगले लागत नाही, त्यामुळे आपल्याला पारी जमेल तितकी पातळ बनवून घ्यायची आहे. इथे माझी पारी एकदम परफेक्ट अशी रेडी झालेली आहे. आता याला आपण कळ्या पाडून घेऊ. व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने एक बोट पारीच्या आतमध्ये आणि अंगठा आणि दुसऱ्या बोटाने याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. शक्य तितक्या जमेल तितक्या या कळ्या जवळजवळ पाडून घ्यायचे, म्हणजे छान कळीदार असा मोदक बनतो. इथे माझ्या सगळ्या कळ्या पाडून झालेल्या आहे. आता यामध्ये मी एक चमच्याभर सारण भरून घेणार आहे. सारण आपल्याला व्यवस्थित भरपूर भरून घ्यायचे आहे. आता या कळ्या मी एका साईडला करून घेणार आहे, याच्याने मोदकाचा शेप सुंदर येतो. यानंतर आपल्याला या सगळ्या कळ्या अगदी हळूवार एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि उरलेले पीठ यातले काढून घ्यायचे आहे. जास्तीचे पीठ शक्य तितकं काढायचे आहे आणि आपला मस्त कळीदार असा मोदक रेडी झालेला आहे. मी इतरही सर्व मोदक बनवून घेते. आपण आता याला स्टीम करूया. इथे मी चाळणीला तूप लावून घेणार आहे. तुमच्याकडे केळीचे पान किंवा हळदीचे पान असेल तर उत्तमच. माझ्याजवळ अवेलेबल नव्हते म्हणून मी इथे तुपाची ग्रीसिंग करून मोदक उकडून घेणार आहे. आता एक एक मोदक आपण या चाळणीमध्ये ठेवून घेऊया. याला उकडतानाच आपल्याला केसर लावून घ्यायचे आहे. इथे मी केसर लावून घेत आहे, यामुळे मोदकाला सुंदर रंग येतो. या मोदकामध्ये कुठेही आर्टिफिशियल रंग वापरलेला नाही, याला नॅचरल असा आंब्याचाच रंग आहे. आता आपण हे मोदक उकडून घेऊया. मोदक उकडायला पाच मिनटं भरपूर झाले. पाच मिनटापेक्षा जास्त वेळ याला उकळायचं नाही, नाहीतर मोदक फुटतात. इथे आपले मोदक रेडी झालेले आहे. एक दोन मिनटं झाले की आपल्याला हे मोदक बाजूला काढून घ्यायचे आहेत. कोणताही रंग न टाकता अगदी नॅचरल पद्धतीने फक्त आंब्याच्या मदतीने असा हा सोनसळी रंगाचा आंबा मोदक या संकष्टीला नक्की करून पहा. नैवेद्याला हे आंबा मोदक दाखवल्यावर तुमचा बाप्पाही नक्कीच खुश होणार आहे. तर ही मोदकाची रेसिपी आवडल्यास रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.